नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
घरातल्या आता शिक्षकांना विनंती आहे, आपण संख्येनं जर सहासष्ट हजार असू तर त्या सहासष्ट हजारापैकी किमान वीस हजार शिक्षकापाशी वेळ आहे म्हणजे आहे, बिलकुल वेळ आहे. त्यांच्या रजा शिल्लक आहे, त्यांचं सगळं शिल्लक आहे. अशा वीस हजार शिक्षकांना आज माझी विनंती आहे, आतापर्यंत मी विनंती केलेली नाही, पण आज माझी विनंती आहे, बाबारो तुमच्यापाशी वेळ आहे, आता तुम्हाला आझाद मैदान फक्त वेळ मागतंय, तुम्ही इथं येऊन बसणं मागताय, बस. हे झालं पहिलं पथ्य. त्यानंतर दुसरं पथ्य आहे, यशाचं दुसरं सूत्र आहे, ते म्हणजे ज्याला खरंच पाठपुरावा करता येते त्यांनीच फक्त पाठपुरावा केला पाहिजे. हे आपल्या येणाऱ्या चार दिवसाच्या आंदोलनाचं दुसरं गमक असेल बांधवांनो. ज्याला खरंच पाठपुरावा करता येते, ज्याला खरंच या आंदोलनाची इतंभूत माहिती आहे, ज्याला खरंच खऱ्या अर्थानं कुठं कोणापुढं कसं बोलता येतं, बोलावं लागतं, अशाच माणसाने प्रामाणिकपणे पाठपुरावा केला पाहिजे. हा दुसरा खरं तर आंदोलनाचं हे आपलं पथ्य आहे बांधवांनो. कारण मागचे सगळ्या गोष्टीतून आता मी हे मला जे सुचलं ते सांगतोय, ही माझी भूमिका आहे, एक आंदोलक म्हणून माझी भूमिका आहे ही, की पहिलं पाठ्य ज्याचं, ज्याच्याजवळ वेळ आहे त्यांनी आता वेळ दिला पाहिजे, ज्याच्या जवळ पाठपुराव्याचं स्किल आहे त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे. नाहीतर काल बघितलं आपण, ज्याला अजिबात बोलता येत नाही तो शिक्षक आमदारावर रागावतो, शिक्षक आमदाराला काहीतरी उद्धट बोलतो. नाही नाही नाही, सत्तर हजार लोकांच्या भविष्याचा, त्यांच्या आयुष्याचा अंधार घालण्याचं काम एखादा माणूस असा करू शकतो, लक्षात घ्या. त्याला फार महत्व आहे, त्याला फार महत्व आहे. म्हणून पाठपुरावा जर सगळे व्यवस्थित करताना एखादा मध्ये जर चुकीचा घुसला असेल तर त्याचा फार मोठा लॉस होतो, लक्षात घ्या, फार मोठा होतो. आणि म्हणून ज्याला पाठपुरावा करता येतो त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, ज्याला बोलता येतो. महाराष्ट्रातल्या सहासष्ट हजार शिक्षकापैकी मी खात्रीने सांगेन किमान सहा हजार शिक्षक असेल ते आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या आपल्या तालुक्यामध्ये व्याख्याते आहेत, कोण्यातरी पक्षाचे प्रवक्ते आहेत, कोण्यातरी संघटनेचे नेते आहेत, त्यांना खूप छान बोलता येतं. त्या सहा हजार शिक्षकांना माझी विनंती आहे, आता तुमची गरज आहे, तुम्हाला आता इथे यावं लागेल, इथे येऊन तुम्हाला बोलावं लागेल, कारण हे आंदोलन, हे आझाद मैदान तुम्हाला मागतंय आता. आणि म्हणून पहिलं पथ्य सांगितलं, ज्याच्याजवळ वेळ आहे त्यांनी आता वेळ द्यावा. असे वीस हजार काढले मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर ज्याच्या जवळ स्किल आहे, ज्याला पाठपुराव्याची सगळी माहिती आहे, ज्याला आंदोलन सगळं पाठ आहे, त्यांनी पाठपुरावा करावा. आणि तिसरी गोष्ट, ज्याला बोलता येतं त्यांनी आझाद मैदानावर निश्चित ही मशाल तेवत ठेवण्यासाठी, हे माईक जिवंत ठेवण्यासाठी, इथं बोलण्यासाठी असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर ही चौथा गुण फार महत्वाचा, आपलं आंदोलन यशस्वी करायचे, आपल्याला शासन आदेश काढायचा आहे, हा त्याग वाया जाऊ द्यायचा नाही, जाणारच नाही, मला खात्री आहे.
मला खात्री आहे, आपला त्याग सत्तेचाळीस दिवसाचा, दोन महिन्यापासूनचा हा त्याग महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा अजिबात वाया जाणार नाही. आपला शासन आदेश निघणारच. त्याच्यासाठी चौथा घटक जो आहे ना, तो सगळ्यात मोठा या आंदोलनातला गतिरोधक आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. तो कोण आहे नेमकं बघा. आता चौथा घटकाने काय करायचे नेमकं? ज्याच्याजवळ वेळ आहे त्याने वेळ दिला पाहिजे, ज्याच्याजवळ पाठपुराव्याचं स्किल आहे त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे, ज्याच्याजवळ बोलण्याचं स्किल आहे त्यांनी बोलणं केलं पाहिजे, आणि ज्याच्याजवळ या तीनही गोष्टी नाहीत त्यांनी सोशल मीडियावर किमान गप्प राहिलं पाहिजे. त्यानं किमान गप्प राहिलं पाहिजे. लक्षात घ्या, आपल्या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश, मी आझाद मैदानावर त्यांना पाया पडून हात जोडून विनंती करतो, बाबा रे, तुमच्या जवळ वेळ नाहीये म्हणजे तुम्ही मैदानात नाही, तुमच्याजवळ बोलण्याचं स्किल नाही म्हणजे तुम्ही मैदानात नाही, तुमच्याजवळ पाठपुरावाचं स्किल नाही म्हणजे तुम्ही मंत्रालयात नाही, तुम्ही कुठं आहात मग? तुम्ही घरी आहात. तर तुम्ही फक्त गप्प राहा. या आनंद करण्याची शपथ असेल की तुम्हाला टप्पावार देण्याची जबाबदारी आम्ही घेऊ.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.